नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे ऐंशी. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी वसुदेव गुमटकर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. दुःख लपवत शोधले आहे सुखाला मी, दुःख लपवत शोधले आहे सुखाला मी, वेदना सोसू विनाकारण कशाला मी. झेप घेण्या पंख बळकट ठेवले माझे, घाबरावे का आता त्या अंबराला मी. काय घेणे काय देणे आपल्यांना जर, आपलेसे का करत राहू कुणाला मी. वाट पाहत पावसाची बाप बसलेला, तुंबलेली आसवे पुसतो क्षणाला मी. गुंतलो आहे आता धाग्यात नात्याने, साथ देतो सावराया घरपणाला मी. आपले समजून त्यांना मी जवळ केले, वाटते सांभाळले त्या विंचवाला मी. प्रेम पैशाने कधी कोणा मिळत नाही, प्रेम पैशाने कधी कोणा मिळत नाही, जाणले आहे खऱ्या या वास्तवाला मी. दुःख लपवत शोधले आहे सुखाला मी, वेदना सोसू विनाकारण कशाला मी. वसुदेव सरांची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली? माझा व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. यापुढेही असेच नवनवीन भाग मी रोज अपलोड करतच राहीन. या आधीचे भाग तुम्ही माझ्या चॅनलला पाहू शकता. चला तर मग आजचा भाग इथेच संपवते. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत धन्यवाद.